नमस्कार मित्रांनो, ऑनलाईन शिक्षक बदली पोर्टल सुरू झालं आहे आणि या बदली पोर्टलमध्ये आपली माहिती, आपली प्रोफाईलमधली संपूर्ण माहिती तपासून त्यामध्ये काही बदल असल्यास ते बदल कशा प्रकारे करायचे याविषयीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी आपल्या फोनमधील ब्राउझर ओपन करा. ब्राउझर ओपन केल्यानंतर सर्च बॉक्स बॉक्समध्ये आपल्याला टाईप करायचं आहे ऑनलाईन teacher transfer आणि सर्च करा. सर्च केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी जी पहिली लिंक येते O T T dot Maha R D D dot com यावरती क्लिक करा. यावरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर असं पेज ओपन होईल. या पेजमध्ये आपल्याला पहिल्यांदा या ठिकाणी मोबाईल नंबर आपला भरायचा आहे. पोर्टल शिक्षक पोर्टलला दिलेला आहे तोच मोबाईल नंबर या ठिकाणी भरायचा आहे. जर आपण दुसरा मोबाईल नंबर भरला तर त्या ठिकाणी तो बॉक्स आपल्याला लाल रंगाचा दिसतोय. या ठिकाणी मी माझा मोबाईल नंबर भर भरल्यानंतर जर बरोबर मोबाईल नंबर असेल तर त्याची बॉर्डर ही जी निळ्या रंगाची दिसते आणि चुकीचा मोबाईल नंबर असेल तर त्या बॉक्सची बॉर्डर आपल्याला लाल रंगाची दिसते. त्यानंतर आपल्याला सेंड ओ टी पीवरती क्लिक करायचं आहे. सेंड ओ टी पीवरती क्लिक केल्याबरोबर आपल्या मोबाईलवर एक ओ टी पी येईल. हा ओ टी पी येण्यासाठी सध्या बराचसा वेळ लागतो आहे, त्यामुळं एक दोन मिनिट वाट पहा किंवा पुन्हा एकदा तोच मोबाईल नंबर टाकून ओ टी पी आलेला पहा. तर या ठिकाणी ओ टी पी आलेला आहे, या ठिकाणी टाकायचा आहे. ओ टी पी टाकल्यानंतर अशाच प्रकारे ही बॉर्डर निळी होते, बरोबर ओ टी पी असेल तर. त्यानंतर इथं कॅप्चा टाका. कॅप्चा कॅप्चा बरोबर टाकल्यानंतर आपल्याला लॉग इनची टॅब ओप ओपन होते. जोपर्यंत आपण कॅप्चा बरोबर टाकत नाही तोपर्यंत लॉग इनची टॅब आपल्याला दिसणार नाही. आता यामध्ये मी लॉग इन करतो. लॉग इनला टच केल्यानंतर आपण आपल्या पोर्टलला लॉग इन व्हाल. लॉग इन झाल्यानंतर आपल्याला वरच्या वरच्या कोपऱ्यामध्ये ह्या ज्या तीन आडव्या रेषा दिसत आहेत त्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर प्रोफाईलवरती क्लिक करायचं आहे. प्रोफाईलवर क्लिक केल्यानंतर आपल्याला पर्सनल डिटेल्स दिसतील. ती संपूर्ण माहिती आपली तपासा. ह्या माहितीमध्ये आपल्याला कोणताही बदल करता येत नाही. हा बदल करायचा झाल्यास आपण आपल्या शिक्षण विभागामार्फत हा बदल करू शकता. त्यानंतर नेक्स्टवरती जायचं आहे. नेक्स्टवरती गेल्यानंतर आपल्याला एम्प्लॉयमेंट डिटेल्सचे एक पेज दिसेल. यामध्ये मात्र आपण बदल करू शकता. यामध्ये ज्या कॉलममध्ये आपल्याला बदल करायचा आहे, ज्या बॉक्समध्ये बदल करायचा आहे त्या बॉक्सवरती आपल्याला टच करायचं आहे. टच केल्यानंतर त्याच्या खाली एक दुसरा बॉक्स येईल. आता मला माझ्या शाळेचा युडायस कोड बदलायचा आहे कारण माझी बदली झाल्यामुळं. तर या ठिकाणी आपण युडायस कोडमध्ये जो आता माझा सध्याचा युडायस कोड आहे तो टाकायचा आहे. तर या केल्यानंतर आपल्याला या संपूर्ण शाळांची लिस्ट येईल. यातील आपल्या जी शाळा सिलेक्ट करायची आहे, कोणत्या शाळेमध्ये आपली सध्या युडायस नंबर आहे आपल्या शाळेचा, तो युडायस नंबर इथं सिलेक्ट करूया. सिलेक्ट केल्यानंतर तो वरचा बॉक्स आपल्याला लाल रंगामध्ये दिसेल आणि खालचा box corrected U D I S code of current school असा एक खाली बॉक्स दिसेल. हा अशा रा लाल रंगामध्ये दिसेल आणि आपली करंट जॉईनिंग डेटसुद्धा इथं मी बदललेली असल्यामुळे तो सुद्धा बॉक्स लाल रंगामध्ये दिसतो. ही संपूर्ण माहिती काळजीपूर्वक भरायची आहे, एकदाच भरता येणार आहे. आणि त्यानंतर आपल्याला सेव्ह या टॅबवरती क्लिक करायचं आहे. या टॅबवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला ही संपूर्ण माहिती पुन्हा एकदा तपासायची आहे. जर संपूर्ण माहिती बरोबर असेल तर नेक्स्टवरती क्लिक करा. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला ही संपूर्ण माहिती दिसेल, बदल केलेले बदल दिसतील आणि त्यानंतर सबमिट करा. एकदा सबमिट केल्यानंतर आपल्याला या माहितीमध्ये कोणताही बदल करता येत नाही, त्यामुळे सबमिट करण्यापूर्वी संपूर्ण माहिती काळजीपूर्वक तपासून पहा आणि त्यानंतर सबमिट करा. सबमिट केल्यानंतर बी ओ लॉग इनवरून ही माहिती अप्रूव्ह झाल्यानंतरच आपल्या जी ब बदल आहे तो बदल आपल्या प्रोफाईलला होणार आहे. तर अशा प्रकारे आपण आपल्या प्रोफाईलची पाहणी करू शकता आणि त्यामध्ये काही बदल असल्यास बदल करू शकता. धन्यवाद.